सरपंच मंगेश साबळे यांना आपण अशा अवस्थेत कधी पाहिलं नसेल तोंडाला चिखल लागलेला अंगावरती फाटलेले कपडे आणि गळ्यामध्ये बूट आणि चक्कर रस्त्यावरती पैसे मागताना याच मागितलेल्या पैशाचं सरपंच साबळे यांनी काय केलं पहा सविस्तर देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असताना आणि हर घर प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घडकून देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या भावनाचं कुड्याचं पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं व्याजाना पैसा काढा कर्जाना पैसा काढा आता पावसाळा जवळ आला इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला वीस मिनिट लागतं इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे गुण काढून देतं काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार सीओ ला पैसे द्यायचे तुम्हाला कलेक्टर पैसे तुम्हा ला पैसे द्यायचे तुम्हाला विभागीय आयुक्तला पैसे द्यायचे तुम्हाला का व्हिडिओ पैसे मागत तुम्हाला शेतकऱ्याला कमांड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे म्हणून याच्यामध्ये राख आणली राख शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय फोटो काढा करकुला अडवू नका माय बापू घरपुल बांधन शेतकऱ्याचं स्वप्न असत घरपुल बांधलं तर पैसे द्यायला झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त सीओ कलेक्टर आणि बीडीओ या ठिकाणी दहायला विस्तृत देणार आहे धन्यवाद

सगळेजण सगळेजण आयला माहिती तुझा Manusia y म्हणले काय म्हणते आम्हाला वीस मिनिटचा फोटो लागतो तरच आम्ही पाहिजे आणि घर आता कंप्लीट झालं दोन चार महिने झाले आम्ही म्हणलं तर आमचा विचार ठराव देतो नाही म्हणते वीस मिनिटचा फोटो लागतो तरच पैसे टाकणार नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं पंचवीस हजार दे म्हणते तुला पैसे टाकून आता सगळ्यांना दिले सहा जणांना पुणे तालुक्यात असा विषय झाला ते सेवक आणि इंजिनियर मी काय करते वीस वीस हजार रुपये मागते शेतकरी उदाडावर किंवा आणू शकतो तुम्ही ते येणार कमीवरला पैसे जमा करून देतो दोन बसून आम्ही तिथं बसलो तिथे याय ना तुम्ही काय करा आमचे ठेवा जे पैसे तेवढं डी डीओ मॅडमपर्यंत पोहोचवा तेवढे आमचे पैसे टाकायला पहा पैसे वगैरे घेऊन तुम्ही द्यायला नाही ఫ మేన జ